जालन्याचे प्रसिद्ध उद्योगपती घनश्याम गोयल यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य वाटप. जालना शहरातील प्रसिद्ध उद्योगपती तथा सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे, दानशूर व्यक्तिमत्व असलेले जालन्याचे प्रसिद्ध उद्योजक, जालन्यातील औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग करून जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात स्वतःला वाहून घेतलेले असून अनेक हॉस्पिटल, शिक्षण संस्था, अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव कार्य केले. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने जालन्याचे लोकप्रिय व्यक्तिमत्व असलेले सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांच्या वतीने घनश्याम गोयल यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. जालना शहरात एका शाळेत जाऊन शाळेतील विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्याचा यावेळी सचिन कांबळे यांच्या वतीने हार घालून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सचिन कांबळे, विजय पवार व सभी उपस्थित, मेरे लिए आपने सब जन्मदिन के उपलक्ष्य में ये प्रोग्राम रखा, उसके लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद. विद्यार्थियों को मेरा इतना ही बोलना है कि अच्छा पढ़ के अच्छे राष्ट्र के लिए आप अच्छे नागरिक बने, यही मैं शुभकामनाएं देता हूँ आपके लिए. इस प्रोग्राम के लिए बहुत बहुत धन्यवाद.
जालना स्टील चे अध्यक्ष स्कूलमध्ये जो मुलांसाठी जो स्पोर्टचं सामान दिलेलं आहे, तर सर्वप्रथम मी शिक्षक वर्गाचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी या गरजू मुलांसाठी आपल्या शाळेमध्ये जो एनसीसीचा पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये असल्या जो स्पोर्टचे खेळ चालू असते, त्याच्यामध्ये आणखीन जास्त यांनी इथल्या मुलांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायला पाहिजे. तुम्हाला काही अडचण असली तर या ठिकाणी आमच्या तुम्ही माझे संपर्क साधा. सर असन आज खूप खूप सेठ जी, आपके भी खूप खूप धन्यवाद. आप टाइम में से टाइम निकाल के हमारे पास आए. आणि मुलांनो, आजच्या या 19 जानेवारीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील माणसाला एक मदतीचा हात देऊन सेठने आज सर्वसामान्य मी दोन पाच लोकांची मदत करू शकतो, एवढं त्यांनी माझ्यामध्ये या ठिकाणी ताकद दिलेली आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने घनश्याम शेठजी गोयल अधिक शुभेच्छा देतो.